हिळळीतील शहीद जवानाच्या स्मारकाकडे शासनाचे दुर्लक्ष. अक्कलकोट तालुक्यातील हिळ्ळी गावचे सुपुत्र शहीद जवान शावरप्पा दौलप्पा नावी यांच्या स्मारकाची दुरवस्था झाली असून प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याने गावकऱ्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. हिळ्ळीचे सुपुत्र शावरप्पा नावी यांनी जम्मू काश्मीर येथे बटालियन क्रमांक ब्याऐंशी या बटालियनमधून सेवा बजावत असताना वीस मे दोन हजार दहा रोजी जम्मू काश्मीर येथे शहीद झाले. त्यांच्या अंत्यविधीसाठी हिळ्ळी गावात शेकडो जनसमुदायाबरोबर तत्कालीन आमदार सिद्धरामप्पा पाटील हे सुद्धा उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी शहीद वीर जवान शावरप्पा नावी यांचे भव्य स्मारक उभे करू असे आश्वासन दिले होते. परंतु आज तागायत हिळ्ळी गावात शहीद शावरप्पाचे भव्य स्मारक होऊ शकले नाही. ही शोकांतिका गावकऱ्यांच्या मनाला पंधरा वर्षापासून सतावत आहे. सध्या शहीद शावरप्पाच्या स्मारकाची खूपच दुरावस्था झाली असून आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी वेळीच लक्ष देऊन शहीद जवानाचे भव्यदिव्य असे स्मारक उभं करून नवीन युवा पिढीला शहीद वीर जवान शावरप्पाच्या देशसेवा कार्याची आठवण करून द्यावी, अशी मागणी हिळ्ळी ग्रामस्थातून होत आहे. दत्तात्रय हिळ्ळी, दुधनी प्रतिनिधी, STAR NEWS SOLAPUR.
Siddaramappa Patil ಆಮದಾರ್ ಇದ್ದರು. ಅವ್ರ ಕಡೆ ಅವ್ರಿಗೆ ಬಂದಿರೋ ಮೈ ಸೈ ಶಹೀದ್ರು ಸೈನ್ಯ ಸಂಸ್ಕಾರದಾಳಿಗೆ ಅವರು ನಾವು ಎಷ್ಟೊತ್ತಿನ ಇದಕ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಅಂತೇಳಿ ಅಂದರು. ಅದು ಸ್ಮಾರಕದ ಅಂದಿನ ಹಿಡಿದು ಇಂದಿನ ತನಕ ಯಾರೂ ದಖಲ್ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ. ಇದೇ ನಮೂನೆ ಅದ ರೀ. ದಯವಿಟ್ಟು ಇದಕ್ಕೆ ಏನಾರೇ ಮಾಡಿ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ದಖಲ್ ತೊಗೊಂಡು ಇದು ಸ್ಮಾರಕ ಆಗ್ಬೇಕಂದು ಇಟ್ಟೇ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಬೇಡ್ಕೊಳ್ತೀನಿ.
हम्म, हम्म. काही नागरिक देखील आहेत, तर त्यांना देखील विचारूया. बरे बरे या. काय आहे, गावातील या स्मारकाची सुशोभीकरण अजून देखील झालेले आहे. ही गावाची सुद्धा नामुष्की झालेली दिसून येत आहे की गावातल्या नागरिक कमी पडलेत, पुढारी कमी पडलेत. काय झालं नेमकं, काय वाटलं? हे अशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे. काय ह्या पंधरा वर्षापर्यंत गावातल्या नागरिकांनी किंवा गावातल्या पुढाऱ्यांनी त्या स्मारकाची सुशोभीकरण का बरं केलं नाही? धन्यवाद.
आम्ही हे प्रतिष्ठित अ, व्यक्तींना प्रतिष्ठित व्यक्तींना दोन तीन वेळा सांगितलेलं आहे, असं असं आमच्या गावात एक शही शहीद जवानचं स्मारक आहे, तरी त्याची तरतूद अ, करण्याची विनंती आम्ही केलेली होती, पण त्याचा नंतर विचारात घेतलं गेलेलं नाही. पण आज मी या गुढीपाडव्यानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की आपल्या देशासाठी बलिदान करणाऱ्या अशा जवानांचं असे हाल होता कामा नये. त्याचा आदर्श म्हणून हेही स्मारक जिल्हा परिषद शाळेसमोर असून भावी पिढी घडणारी आहे, त्यांना पण हे स्मारक जर जर का स्मारकाचं जर काम झालं त्या त्यांना पण आदर्श वाटेल की बुवा आपल्या देशासाठी बलिदान केलेल्या जवानांचं हे स्मारक आहे, आपण पुढं होऊन त्यांचं काहीतरी ऋण फेडावं, देशासाठी काहीतरी करावं, ही बोध त्यांना मिळावं म्हणून मी शासनास विनंती करतो की बाबा अशा शहीद जवानांच्या स्मारकासाठी आपण काहीतरी तरतूद करून हे स्मारक सुशोभीकरण.